माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन करत माई त्रिवेणीचे नोरे. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गजानन बाबाचे गाणे. अवलिया संत घेऊन आला घेऊन अवतार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. अवलिया संत घेऊन आला घेऊन अवतार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. उष्ट्या पानाखाली देवा सीते तू वेचली, उष्ट्या पानावरची देवा सीते तू वेचली. बिना अग्नी वाचून बाबा चिलीम पेटविली, बिना अग्नी वाचून बाबा चिलीम पेटविली. पितांबर वाळवला आंबा केला हिरवागार, पितांबरी वाळला आंबा केला हिरवागार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. अवलिया संत घेऊन या आला घेऊन अवतार, अवलिया संत घेऊन आला आला अवतार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. तुझ्या पदर तीर्थाने प्राण तो वाचिला, तुझ्या तीर्थाने प्राण तो वाचला. उठून बसला जानराव भक्त तो आपला, उठून बसला जानराव भक्त तो आपला. म्हणे देवा माया तुझी अंतर अपार, म्हणे देवा माया तुझी अनंत अपार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. अवलिया संत घेऊन आला घेऊन अवतार, अवलिया संत घेऊन आला अवतार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. विघ्न दूर पळतील तुझे नाम आठवता, विघ्न दूर पळतील तुझे नाम आठवता. म्हणे दासी मा नाम तुझे घेता, म्हणे नाम दासी नाम हे तुझे घेता. स्मरता नाम करशी देवा भक्तांचा उद्धार, स्मरता नाम करशी देवा तुझ उद्धार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. अवलिया संत आला घेऊन अवतार, अवलिया संत आला घेऊन अवतार. गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार, गजानन बाबा तुला माझा नमस्कार. गणगणगणात भोते गणगणगणात भोते गण.